ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराणा माझ्या सावळ्या राणा। पाचही तत्वांच्या ज्योती लावल्या ध्याना। निराकार वस्तू कैसी आकारा आली, कैसी आकारा आली। सर्वाघटी व्यापक, सर्वाघटी व्यापक माझी सद्गुरु माऊली। ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराणा माझ्या सावळ्या राणा। पाचही तत्वांच्या ज्योती लावल्या ध्याना। 16 सांधे 72 कोठड्या काया रचली, हरिने काया रचली। नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी आत मूर्ती बसवली। ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराणा माझ्या सावळ्या राणा। पाचही तत्वांच्या ज्योती लावल्या ध्याना। सप्तही सागराचा वेढा कैसा घातला, देवा कैसा घातला। तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा कनवाळू आला। अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा माझ्या सावळ्या राणा। पाचही तत्वांच्या ज्योती लावल्या ध्याना।